सांगलीत किरकोळ वादातून तरुणाचा निर्घृण खून. क्षणिक वादातून नवीन वसाहत येथे अश्विन कुमार मल्हारी मुळके वय तीस, नवीन वसाहत याचा सात जणांनी धारदार शस्त्राने तसेच स्टंप फरशीने मारहाण करून खून केला. मध्यरात्री एकच्या सुमारास हा प्रकार घडला. विश्रामबाग पोलिसांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवून पाच संशयितांना तर स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने दोन संशयितांना अटक केली. संशयित सात जण रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. संशयित अजय उर्फ अजित पांडुरंग खोत वय तेवीस, वडर गल्ली, सुजित दादासाहेब चंदनशिवे वय एकोणतीस, नवीन वसाहत, कुणाल प्रशांत पवार वय बावीस, विकी प्रशांत पवार वय तेवीस, वडर कॉलनी, गणेश रामाप्पा एवळे वय छत्तीस, राहणार गोकुळनगर, अमोल गंगाप्पा कुचीकोरवी वय अठ्ठावीस, अर्जुन हनुमंत पवार वय वर्ष बावीस, वडर कॉलनी यांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की मृत अश्विन कुमार मुळके याच्यावर पूर्वी मारामारीचा गुन्हा दाखल आहे. अलीकडे तो गुन्हेगारी कारवाईत नव्हता. बुधवारी रात्री एकच्या सुमारास नवीन वसाहत येथील गुरुद्वारजवळ घरासमोर अश्विन कुमार थांबला होता. तेवढ्यात संशयित विकी पवार हा तेथून दुचाकीवरून चालला होता. तेथून जाण्यासाठी रस्ता नाही असं अश्विन कुमारने सांगितलं. त्यावरून दोघांमध्ये वाद झाला. या वादानंतर विकीने साथीदारांना हा प्रकार सांगितला. त्यामुळे दुचाकीवरून सात संशयित मध्यरात्रीनंतर एकच्या सुमारास आले. त्यांनी अश्विन कुमारला बोलावून धारदार शस्त्राने तसेच स्टंप फरशीने हल्ला चढवला. अश्विन कुमारच्या पोटात खोलवर वार झाला. तो खाली पडला. अश्विन कुमारचा मित्र गणेश महादेव हाताळे हा वाचवण्यासाठी आला. त्याच्या डाव्या हातावरही शस्त्राने वार झाले. रात्रीच्या सुमारास आरडाओरडा ऐकून परिसरातील नागरिक गोळा झाले. तेव्हा संशयित अंधारात पळाले. तिघांनी घटनास्थळी दुचाकी टाकली होती. जखमी अश्विन कुमार व गणेश या दोघांना सिव्हिलमध्ये उपचारास दाखल केलं. गुरुवारी सकाळी अश्विन कुमारचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला. खुनाची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे व पथकाने घटनास्थळी भेट दिली. तसेच तपासाबाबत सूचना दिल्या. विश्रामबागचे निरीक्षक ईश्वर ओमासे यांच्या पथकाने तातडीने अजय, सुजित, कुणाल, विकी, गणेश या पाच जणांना अटक केली. तर गुन्हे अन्वेषण पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, निलेश माने यांच्या पथकाने अमोल व अर्जुनला अटक केली. Hirkani News पश्चिम महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी मल्लिकार्जुन व्यंकची.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.